शहरातील राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी घटना घडली असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट चे स्थानिक पदाधिकारी विनोद पंजाबराव देशमुख यांना पोलिसांनी मध्यरात्री अटक केल्याने एक खळबळ उडाली आहे. ही कारवाई एका 3 वर्षांपूर्वीच्या गंभीर गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली असून स्थानिक राजकारणातही या घटनेमुळे मोठा भूकंप झाला आहे. काय आहे प्रकरण? दिनांक 31 ऑक्टोबर 2022 रोजी व्यावसायिक मनोज लीलाधर वाणी यांच्या कार्यालयावर झालेल्या हल्ल्याच्या प्रकरणात देशमुख यांच्यावर दरोडा व जीवे मारण्याच्या धमकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा 12 नोव्हेंबर 2022 रोजी रामानंदनगर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आला होता. त्यानंतर तपास यंत्रणांनी या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू ठेवली होती. या तपासाच्या अनुषंगाने 23 सप्टेंबर 2025 रोजी रामानंदनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र गुंजाळ यांच्या नेतृत्वाखालील पथकाने कारवाई करत देशमुख यांना अटक केली. ही कारवाई मध्यरात्रीच्या सुमारास पार पडल्यामुळे अनेकांना याचा धक्का बसला आहे. राजकीयदृष्ट्या सक्रिय व ओळख निर्माण केलेल्या व्यक्तीवर अशा प्रकारे केलेली अचानक अटक अनेकांच्या चर्चेचा विषय ठरत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस गोटात चिंता. या घटनेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. येणाऱ्या स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रकार पक्षासाठी अडचणीचा ठरू शकतो, अशी चर्चा सुरू झाली आहे. विरोधकांनीही या घटनेवरून टीकेची झोड उठवण्याची शक्यता आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अटकेनंतर देशमुख यांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत. अटकेमागील नेमके पुरावे, हल्ल्याच्या घटनेतील देशमुख यांची भूमिका आणि या प्रकरणातील इतर आरोपींबाबतची माहिती लवकरच समोर येण्याची शक्यता आहे. राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलेल्या या अटकेमुळे शहरातील राजकारणात चांगलाच गोंधळ निर्माण झाला आहे.
सर, राष्ट्रवादीचे पदाधिकारी विनोद देशमुख यांना मध्यरात्री अटक केली. नेमका काय गुन्हा आहे, कधीचा आहे आणि किती आरोपी अटक आहे?
रामानंदनगर पोलीस स्टेशन अंतर्गत 2022 साली 336/2022 हा CR दाखल करण्यात आला होता. भारतीय दंड संहिता 395, 504, 506 अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामधले आरोपी अटक करण्यात आले होते. यातला एक आरोपी फरार होता, विनोद देशमुख. त्यांना रात्री रामानंदनगर पोलीस स्टेशनने अटक केलेली आहे. आज रोजी त्यांना कोर्टात प्रोड्यूस करण्यात येणार आहे.
ओके. सर, नेमकं गुन्ह्यांचं स्वरूप काय आहे?
यामध्ये भारतीय दंडसंहिता 395 मध्ये दरोडा टाकणे व धमकी देणे अशा प्रकारचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल होते. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने अटक करण्यात आलेली आहे.
आरोपीला हजर करणार आहे न्यायालयात?
हो, आज रोजी आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढची तपासाची दिशा ठरवण्यात येईल.